जळगाव रावेर तालुक्यातील पीडित कुटुंबियांना शासनानं आर्थिक मदत करावी या मागणीकरिता रिपाई आणि विविध संघटनांची वेगवेगळ्या पद्धतीने निदर्शनं पाहायला मिळतात. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील बोरखेडा इथं सोळा ऑक्टोबर रोजी चार बहीण भावांवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेला एक महिना झाला तरी देखील शासनाकडून पीडित कुटुंबियांना अद्यापपर्यंत आर्थिक मदत मिळाली नाही. पीडित कुटुंबियाला त्वरित आर्थिक मदत मिळावी या मागणीकरिता आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आज फैजपूर इथं निदर्शनं करून प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. रावेर तालुक्यातील बोरखेडा इथं आदिवासी कुटुंबातील चौघे भाऊ बहिणींची सोळा ऑक्टोबर रोजी त्यांच्यावर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. सदर घटना माणुसकीला काळीमा फासणारी होती. या घटनेला एक महिना उलटून गेला तरीही पीडित कुटुंबियांना शासनाकडून अद्यापही कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाही. सदर कुटुंब आज रोजी शारीरिक मानसिक तणावात जीवन जगतंय. त्यांचं मनोबल वाढवण्याकरिता आणि जीवनमान उंचवण्याकरिता पीडित कुटुंबियांना शासनानं पंचवीस लाख रुपयांची मदत करावी अशी मागणी रिपाईचे जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी, आदिवासी तडवी भिल्ल एकता मंच, आर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वो खरगोन जिले से आता है और आपके महाराष्ट्र के रावेर में मजदूर कर मजदूरी करने पंद्रह बीस साल से आया हुआ था और उस हाँ तीस पैंतीस साल से। और हमारे इस परिवार के साथ जो इतनी बड़ी घटना हुई है, चार चार मासूमों के और एक बच्ची के साथ बलात्कार करके दिन दहाड़े हत्या कर दी गई है। उस हत्या के उपरांत हमने सारे संगठन, यहाँ के संगठन और हमने मिलके ज्ञापन दिया था, शासन से अनुरोध किया था, महाराष्ट्र शासन से अनुरोध किया था, गृह मंत्री जी भी पहुँचे थे, उन्होंने भी आश्वासन दे के गए थे, लेकिन आज तक हमारे इस परिवार को कोई न्याय नहीं मिला, साथ में कोई आर्थिक सहायता नहीं मिली। जो कि हाथरस जैसे कांड में जनरल कास्ट के लोग थे, वहाँ पच्चीस लाख रुपए वहाँ की सरकार ने किया। क्या हम आदिवासी हैं इसलिए महाराष्ट्र में हमारी सुनवाई नहीं हो रही क्या? अगर हम आदिवासी हैं और हमारी यहाँ नहीं सुनवाई होना होना है, ऐसा है क्या? हमारा अनुरोध है महाराष्ट्र सरकार से कि हमारे इस परिवार को तत्काल से तत्काल बीस बीस लाख रुपए की आर्थिक सहायता दी जाए और जो हत्यारा था उसको सरेआम फांसी की सजा दी जाना चाहिए। ये मांग लेकर हम खरगोन जिले से हमारा अखिल आदिवासी विकास परिषद यहाँ के संगठनों के संगठनों के साथ मिलकर आज ज्ञापन के रूप में हम यहाँ फैजपुर में देने आए हैं। और हमें पूरा विश्वास है कि हमारे आदिवासी संगठन, यहाँ महाराष्ट्र के जो आदिवासी संगठन है वो मिलके और हमारे एमपी का जो आदिवासी संगठन है वो मिलके इस परिवार को न्याय दिलाने के हम पूरा प्रयास करेंगे। और सरकार नहीं सुनती है तो हम बड़ा आंदोलन के लिए हम बाध्य होंगे। यही आठ दिन के बाद हमारा संगठन ये निर्णय लेने जा रहा है। अगर न्याय नहीं होता, इनको आर्थिक सहायता नहीं दी जाती इस गरीब परिवार को, और आदिवासी के साथ अगर भेदभाव किया जाता है, तो हम जलगांव में बड़ा आंदोलन करने के लिए बाध्य होंगे।
अशा वेळेस तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. लोकांना तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तरी ते प्रतिनिधी देखील या ठिकाणी त्यांच्या पाठीशी काम करत नाही. म्हणून या ठिकाणी राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधी यांचा आमच्या स-, सर्व संघटनेच्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि राज्य सरकारना परत निवेदन आहे की या कुटुंबांकडे जातीने दा-, लक्ष द्यावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावं, त्यांना मान सन्मानाने जगता येईल अशी त्यांची व्यवस्था करून द्यावी, त्यांनी पोट भरून भाकर खाता येईल अशी त्यांची व्यवस्था या ठिकाणी राज्य सरकारने करून दिली पाहिजे. यासाठी आमचं आज निदर्शन होतं आणि आम्ही आता निवेदन देणार आहे. यापुढील जर या आठ दिवसाच्या आत या ठिकाणी या कुटुंबाला न्याय जर नाही मिळाला तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या मान-, माध्यमातून, आमच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून, तडवी समाज आहे आमचा, आदिवासी संघटना आहेत, यांच्या माध्यम संयुक्त विद्यमाने आम्ही जिल्हा कचेरी जिल्हा कार्यालयावर जळगावला भव्य मोर्चा या ठिकाणी काढणार. त्यावेळेस आमच्यावर गुन्हे तरी दाखल झाले चालतील, पण आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही आदिवासी लोकांना, तोपर्यंत या ठिकाणी मी गप्प बसणार नाही, असं आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीर करतो.